नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 1 एप्रिल 2025 हा आपला मोठा तैवान पिंकचा जो प्लॉट आहे, 9 बाय 4ची याची जी लागवड आहे, बरोबर. याला आता छाटणी आपली कंप्लीट झाली. छाटणी कंप्लीट झाल्यानंतर तर साधारणतः 15 महिन्यांचा प्लॉट आहे. तर याला बेसल डोसचं नियोजन आपलं चालू आहे आणि बेसल डोसचं कसं आहे ते पूर्ण मी तुम्हाला सांगणारच आहे, तेच तुम्हाला दाखवायचं पण आहे कसं चालू आहे सगळं नियोजन. पण त्याच्या पहिले मला सगळ्या शेतकरी बांधवांना असं सांगायचं आहे की सगळ्या शेतकरी बांधवांना मी माझ्या परीने काम चालू आहे. आपण सगळ्या शेतकरी बांधवांसाठी जेवढ्यांना जमेल माझ्याच्याने जेवढ्यांना शक्य होईल त्या सगळ्यांना मी पेरू मार्गदर्शन शिबिर मी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तर घेतलं, हजारोंच्या वरती म्हणजे नाशिकमध्ये हजाराच्या वरती झालं, त्याच्यानंतर श्रीगोंदा अहिल्यानगर इथं झालं, त्याच्यानंतर सांगली येथे झालं आणि त्याच्यानंतर माझ्या स्वतःच्याच प्लॉटवरती इथं हे पेरू मार्गदर्शन शिबिर मी प्रत्येक महिन्याच्या पहिले सगळ्या रविवारी घेत असायचो. आता प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी हे पेरू मार्गदर्शन शिबिर 14 वेगवेगळ्या विषयांवरती आपण सगळी माहिती पेरू लागवडीच्याबद्दल देत असतो. आणि इथं लगेच मळ्यात जिथं आपलं लेक्चर झालं की लेक्चर झाल्यानंतर लगेच इथं आपलं फील्ड पण वरती सगळ्या गोष्टी मी सांगत असतो. हे घेण्याचं कारण एकच, पेरू लागवड खूप वाढवावी हा विषय नाही, पण शेतकऱ्यांना ज्यांना नवीन पेरू लागवड करायची त्यांना नक्की माहिती असायला पाहिजे, कारण की खर्च भरपूर आहे, नियोजन भरपूर आहेत. हे सगळे नियोजन खर्च सगळं केल्यानंतर तुम्हाला ते उत्पादन मिळणार आहेत. बऱ्याचशे यूट्यूब असतील, इंस्टाग्राम असतील, लोक लाखो रुपये कमवा असे खूप सल्ले देत असतात, पण त्याच्या पाठीमागं काय आहे हे सांगत नसतात आणि शेतकरी बिचारे फसत असतात. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या नावाखाली, कन्सल्टिंगच्या नावाखाली बरेचसे शेतकरी लुटले जात आहे, खूप सगळा पैसा त्यांचा जातोय आणि उत्पादन तर हातात मिळत नाही आहे. हे सगळं आपल्याला थांबवायचं आहे. माझा एक छोटासा खारीचा वाटा या पद्धतीने चालू आहे, म्हणून हे पेरू मार्गदर्शन शिबिर आहे. याच्यात कुठलाही दुसरा हेतू नाही आहे. पेरू लागवड करण्यासाठी खूप कष्ट असतात, लक्षात असू द्या. आणि हे सगळं ज्याला जमलं त्यालाच चांगलं उत्पादन मिळणार आहेत, तसं मिळणार नाहीत. नुसते यूट्यूबचे, इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघून, इन्स्पायरिंग व्हिडिओ बघून तसं चालणार नाही आहे. म्हणून ज्यांना ह्या पेरू मार्गदर्शन शिबिरसाठी यायचं असेल त्यांनी ह्या रविवारी, बरोबर प्रत्येक महिन्याचा पहिला रविवार, या रविवारी म्हणजे 6 एप्रिल 2025 सकाळी बरोबर 10:30 ते 11 वाजेला आपलं शिबिर चालू होईल आणि 5 वाजेपर्यंत शिबिर असणार आहे. ज्यांना त्याला यायचं असेल त्या शेतकऱ्यांनी त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून बरेचसे शेतकरी आले तर त्यांना समजेल आणि तुम्ही लागवड करायची की नाही हा डिसिजन तुम्हाला घेता येईल. त्यासाठी संपर्क करण्यासाठी मी माझ्या काकांचा नंबर देतो, 9822532556 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. 9822532556 हा तो नंबर आहे. आणि तुम्ही या शिबिराला ज्यांना यायचं असेल त्यांना, की ज्यांना इच्छा असेल लागवड करायची, त्यातले बारकावे जाणून घ्यायचे असेल किंवा ज्यांनी ऑलरेडी लागवड केलेली आणि काय चुकतं हे समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपण हे सगळं करतोय. आता आपण हा बेसल डोस जो आता भरतोय तर ते भरताना सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता खाली मी जो मोठा प्लॉट होता 3 वर्षाचा, त्याचे बेड आपण फोडले होते आणि बेड फोडल्यानंतर झाडाच्या दोन्ही बाजूला आपण त्याचं चर खणून खड्डे केले होते. चर केल्यानंतर खत टाकलं होतं. याच्यात आपण काय करतोय, झाडाच्या दोन्हीही बाजूला, आता तुम्ही जर बघत असाल झाडाच्या दोन्ही बाजूला आपण खड्डे, बरोबर, दोन्ही बाजूला खड्डे केलेले आहेत. आणि ह्या खड्ड्यामध्ये आता आपण हे खत टाकायचं काम चालू आहे. सगळ्यात पहिले आपण या खड्ड्यामध्ये आपण टाकत आहोत जे दिसतंय ऑर्गॅनिक जे खत आहे, जे मी तुम्हाला सांगितलं प्रॉपर प्रोसेस केलेलं शेणखत असेल, त्याच्यानंतर कारखान्याची मळी असेल ती जास्त दिवसांची, जर लगेच नाही, ओली मळी नाही, जास्त दिवसांची मळी असेल आणि त्याच्यामध्ये कोंबड खत, हे सगळं मिक्स केल्यानंतरचं जो मिक्स केल्यानंतर ते आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने इथं आणलं आहे. आणि झाडाच्या दोन्हीही बाजूला, बरोबर, हे आता असं टाकायचं काम आपलं चालू आहे. हे बघा, हे झाडाच्या दोन्ही बाजूला टाकतोय आपण. आणि हे टाकल्याच्या नंतर, बरोबर, त्याच्यासोबतच आमची टीम जी आहे, गणूदादा आहे, गणूदादा आणि माळी, ही पूर्ण 10-15 लोकांची जी टीम आहे ही सगळी टीम हे खतं, हे बघा, हे खतं टाकायचं काम प्रत्येक चालू आहे, बरोबर. हे खत टाकलं जाते आणि हे खत टाकल्यानंतर दुसरी टीम आपली ही बेसल डोस त्यांच्या हातात आहे. बघा, माप पण आहे, दाखव बरं माप. आणि ते बेसल डोस किती आहे आपण टाकतो, साधारणतः 300 ग्रामचा बेसल डोस आहे. याच्यामध्ये NPK सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 14-35-14, 10-26-26 घ्या, 12-32-16 घ्या, हे तुम्ही घेऊ शकता, बरोबर. टाक दादा. हे घेतल्यानंतर त्याच्यासोबत मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट खूप गरजेचं असतं. आता बघा, हे जिथं खत टाकलेलं आहे आपण, शेणखत जिथं टाकलेलं किंवा हे खत जिथं टाकले तिथं आपण बरोबर टाकून ते बुजवण्याचं काम पण आपलं लगेच एक टीम करते, बरोबर. हे बघा, हे सगळं व्यवस्थित टाकतोय बघा आपण, हा बरोबर. आता याच्यामध्ये काय आहे, मी तुम्हाला सांगितलं NPKमध्ये मी 14-35-14 मला मिळालं ते घेतलं. त्याच्यानंतर 53 किलोचा मायक्रोन्यूट्रिएंटचा डोस त्याच्यात सगळ्यांना माहिती आहे, मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ते त्याच्यात पूर्ण घेतलेले आहेत. त्याच्यानंतर निंबोळी पेंड आपण त्याच्यामध्ये टाकलेली आहे. निंबोळी पेंडच्या नंतर जे आपण टाकलेले आहे ते म्हणजे ग्रँडफीड, सगळ्यात महत्त्वाचं आहे, लोटसचं येतं ते ग्रँडफीड आपण टाकलेले आहे. त्यात सगळ्याच गोष्टी येतात, amino acid, fulvic acid, citric acid, मुळं पांढऱ्या मुळी वाढण्यासाठी महत्त्वाचं असतं. हे सगळं करताना, बरोबर, हे सर्व करताना आपण युरिया पण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि असा हा बेसल डोस आपला चालू आहे. ते झाल्यानंतर बेसल डोस एकदा टाकला, हा पूर्ण कंप्लीट झाला. आता याच्यावरती लगेच खताचं जे आहे ते लगेच बुजवण्याचं काम पण आपलं टीमचं चालू आहे, बरोबर. हे सगळे जे कामं आहेत हे खूप महत्त्वाचे कामं आहेत. हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटला आपल्याला ताण देता आला नाही का, कारण की छाटणीचं नियोजन खूप महत्त्वाचं होतं म्हणून ताण देता आला नाही, बरोबर. म्हणून त्याची छाटणीचा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, बरोबर. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि ह्याच तुम्हाला सगळ्या मला सांगायच्या होत्या. आणि हे करतानाच लक्षात असू द्या की ज्यांना कोणत्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना खूप इच्छा असेल की बाबा मला लागवड करायची, पण त्याच्यातले बारकावे जाणून घ्यायचे असेल तर नक्की तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. पळसे, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक, बरोबर, इथे, बरोबर. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.